जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 15 ओवी क्रमांक 320 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तेवी मजसी एकवट, जे ज्ञाने झाले चोखट, तया पुनरावृत्तीची वाट मोडली गा. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, ज्याला आत्मज्ञान प्राप्त झाले आहे आणि तो मजसी एकरूप झाल्यामुळे त्याचा या जन्ममरणाच्या फेऱ्यातून निवृत्ती झाली आहे असे समजावे. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे संध्याकाळ झाल्याबरोबर मृगजळ नाहीसे होतात किंवा पाण्याचे ओहळ समुद्रास मिळाल्यानंतर पुन्हा ते विलग होत नाहीत, त्याचप्रमाणे आत्मिक स्वरूपाचे ज्ञान झाल्यानंतर तो मजस्वरूप लीन होतो आणि म्हणून तो या जन्ममरणाच्या फेऱ्यातून निवृत्त होतो. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे अग्नीच्या ज्वाळा आकाशाला भिडल्यानंतर पुन्हा त्या खाली येणे शक्य नाही किंवा तापलेल्या लोखंडावर पाण्याचे थेंब टाकले असता ते त्वरित नाहीसे होतात, त्याचप्रमाणे आत्मस्वरूपी लीन झालेल्या व्यक्तीला जन्ममरणाच्या या फेऱ्यातून निवृत्ती होते आणि निश्चितच तो मोक्षापर्यंत पोहोचतो. जय जय रामकृष्ण हरी.